साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा शहरामध्ये विस्कळीत स्वरूपात सुरू असलेल्या पाणी योजनेला बेजबाबदार नेवासा नगरपंचायतच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या धोरणाच्या निषेधार्थ समर्पण फाउंडेशनचे डॉक्टर करण घुले यांच्या नेतृत्वाखाली हंडा मोर्चा तसेच धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी उपस्थित नसल्यामुळे टेबलासह खुर्चीवरती पाण्याचे मोकळे माठ ठेवून आंदोलकांनी निषेध नोंदवलाय. दुपारी महिलांनी मुख्याधिकाऱ्यांच्या दालनामध्येच झुणका भाकरीचा आस्वाद देखील घेतला. तर संध्याकाळी 5 वाजता मुख्याधिकारी यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. नेवासा नगरपंचायतच्या ढिसाळ कारभाराचा निषेध करत शुक्रवारी शहरामधील त्रस्त महिला एकत्र आल्या आणि नगरपंचायत चौकामध्ये धरणे आंदोलन करण्यात आलंय. 1.5 तास होऊन देखील नगरपंचायत प्रशासनाकडनं आंदोलकांच्या प्रश्नांची दखल घेतली गेली नाही. त्यामुळे आंदोलकांनी आपला मोर्चा मुख्याधिकारी यांच्या दालनाकडे वळवला. मुख्याधिकाऱ्यांच्या दालनामध्ये ठिय्या देत महिलांनी पाण्याविषयीचे प्रश्न मांडले, परंतु प्रश्न सोडवण्यासाठी मुख्याधिकारी किंवा सक्षम अधिकारीच त्या ठिकाणी हजर नव्हते. हे पाहून आंदोलन करणाऱ्या महिला चांगल्याच संतापल्या. मुख्याधिकारी येईपर्यंत ठिय्या देण्याचा ठाम निर्धार महिलांनी केला. उपस्थित अधिकाऱ्यांकडे महिलांना देण्यासाठी कोणतेही ठोस आश्वासन नव्हतं. त्यामुळे महिलांनी मुख्याधिकाऱ्यांच्या दालनामध्येच बेजबाबदार कारभाराचा माठ फोडून निषेध केलाय. यावेळी प्रभारी मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी फोनवरून संपर्क साधत आश्वासन देण्याचा प्रयत्न केला, मात्र आंदोलक आपल्या आंदोलनावरती ठाम होते. त्यामुळे संध्याकाळी 4 वाजेच्या दरम्यान शेवटी प्रभारी मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी सर्व प्रश्नांबाबत चर्चा करून वीज पुरवठा सुरळीत असल्यास पूर्वीप्रमाणे पाणी पुरवठा करण्याचे, तसेच ज्या ठिकाणी तांत्रिक कारणांमुळे पाणी देण्यास 4 दिवसांपेक्षा जास्त कालावधी लागेल त्या प्रभागांमध्ये टँकरद्वारे पिण्याच्या शुद्ध पाण्याचा पुरवठा नागरिकांना केला जाईल असं लेखी आश्वासन दिलं. यावेळी डॉक्टर करण घुले तसेच भाऊसाहेब वाघ, अनिल सोनवणे, संदीप आलवणे, सतीश गायके, सुमित पटारे तसेच सागर पवार, कृष्णा डहाळे, गणेश सोनवणे, अनंत डहाळे तसेच विठ्ठल मैंदाड, कलीम सय्यद, शांताराम गायके, बंडू शिंदे, विकास चव्हाण, मनोज पारखे, रवी पिंपळे यांच्यासह महिला आंदोलक मोठ्या संख्येनं हजर होत्या. प्रशासनाकडनं मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, परीक्षा विधीन मुख्याधिकारी सोनाली म्हात्रे, कार्यालयीन अधीक्षक रामदास मस्के तसेच आरोग्य आणि पाणीपुरवठा विभाग प्रमुख योगेश सर्जे हे हजर होते.
त्या कारभाराच्या विरोधात ही महिला शक्ती एकवटलेली आहे आणि ती या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. त्या महिला शक्तीचं मी स्वागत करतो. कोणीतरी प्रश्न मांडले पाहिजे, कोणीतरी प्रश्नांसाठी लढलं पाहिजे आणि त्यातून प्रश्नांची सोडवणूक झाली पाहिजे. आणि हा पुढाकार आपण सर्व महिलांनी घेतला, त्याबद्दल आपले सर्वांच्या वतीनं, नेवासकर नागरिकांच्या वतीनं आभार मानतो. मूळ मुद्दा जो आहे का नेवाशात पाणी का नाही आणि आपल्याला रोज पाणी का मिळत नाही? ग्रामपंचायत असताना पाण्याचं नियोजन एक दिवस आड होतं आणि 45 मिनिटं पाणी प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक कुटुंबाला मिळावं अशी अपेक्षा त्या ठिकाणी होती. नेवासकरांना वाटलं आपल्या अडचणींमध्ये सुधारणा होईल, आपल्याला कुठल्या अडचणी राहणार नाही, पण घडलं उलटच. या ठिकाणी अधिकारी आले, या ठिकाणी बसले, नेवाशाला धुवून धुवून खाल्लं. आता अधिकारी बदलले, बदलले म्हणजे काय बदलला? बदलला गरगर डाव्या परिस्थिती काय बदलली नाही, प्रश्न काय बदलले नाही, सगळं जिथल्या तिथं आहे. आणि आपण सांगायला गेलं का यांनी उडवडीची उत्तरं द्यायची. स्थानिक नागरिक, स्थानिक कर्मचारी जे आहेत ते पुढे करायचे आणि त्यांनी आपलं भाऊदादा करायचं आणि आपल्याला वाटं लावायचं. याच्यावर काय साध्य होतं?
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.